कोण म्हणतंय देत नाही? आमचे मामा, लाडके मामा, अरे घ्या ना chocolate, chocolate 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 chocolate, रोजगार रोजगार, चॉकलेट ले लो बेटा, चॉकलेट ले लो बेटा, अरे चॉकलेट ले लो बेटा, 6 महीने का रोजगार ले लो बेटा, 11 महीने का रोजगार ले लो बेटा, हमेशा के लिए ले लो बेटा. अरे बाबा, thank you Baba, thank you, good night.
आज मोर्चाबद्दल?
काय नाही, सकाळपासून एका ठिकाणी मी बसून आहे. विधानभवनामध्ये हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातील सगळी 288 आमदार या ठिकाणी आहेत. परत त्यानंतर माननीय मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून लाडका भाऊ योजना जी महाराष्ट्रामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आली होती, तब्बल 5 महिने, 6 महिने, पहिला 6 महिने होते. नंतर मी आंदोलन जेव्हा देहूतून मुंबई पायदिंडी काढली त्यावेळेस माननीय भरतशेठ गोगावले साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून पुन्हा 5 महिने मुदतवाढ भेटली. पण आज तब्बल 11 महिन्यांचा कार्यकाळ संपलेला आहे. या मुलांना घरचा रस्ता दाखवलेला आहे. तर मी आता आपल्याला एकच सांगू इच्छितो की ज्या अनुषंगाने या मुलांनी पुन्हा कुठे जायचं, जर ह्या मुलांना अप्रेंटिसशिप तुम्ही दिलं होतं तर ते पत्र दाखवावं की ह्या मुलांनी ह्या ठिकाणी काम करावं, अप्रेंटिसशिप तुम्ही दिली कशासाठी हे या ठिकाणी सांगावं. सरकार एकीकडे ह्या मुलांना रोजगार देतो म्हणतंय, त्या सरकारने मला काय म्हणायचं की ज्या अनुषंगाने जे आश्वासन तुम्ही दिले होते तो दिलेला शब्द पाळावा म्हणून स्मरण दिन तुम्हाला आठवण करून देण्यासाठी नागपूर या ठिकाणी थंडीच्या दिवसामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये रस्त्यावरती चटई हातरून आम्ही आता या ठिकाणी बसलेले आहोत. जोपर्यंत आमची एकनाथ शिंदे साहेबांची भेट होत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही. ह्या कडक भूमिकेमध्ये मी स्वतः या ठिकाणी आहे.
साहेब, मागणी पूर्ण नाही झाल्यावर काय कराल आपण?
मागणी पूर्ण झाल्यानंतर दुधाभिषेक करणार, यांचं रोज सकाळ संध्याकाळ 2 टाईम गळ्यामध्ये पोटं लावणार, आरती करणार यांच्या नावाची. चलता देव नाही पुसते पत्थरों से काम, जितनी आत्मा पूजे उतनी शालिग्रामाचं शास्त्र सांगतं. राष्ट्रीय संत गाडगेबाबांचा मी शिष्य आहे, गाडगेबाबांचा संप्रदाय माझा आहे. माणसातला देव बघा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरचा विचार तुमच्या आमच्या मनामध्ये ठेवून माणसातला देव बघा. अनेक महाराज मंदिरं देवळं बांधतील, पण हा तुकाराम महाराज माणसातला मंदिर बांधण्याचं काम करतोय, माणसातला देव बघण्याचं काम करतोय. या मुलांचं नेतृत्व गेले मी एक वर्ष झालं करतोय, सगळा स्वखर्चाने आतापर्यंत आंदोलन करत आलो आणि आता देखील ह्याच पद्धतीनं आंदोलन या ठिकाणी करण्यासाठी आलो. अनेक मंदिरं देवळं महाराज महाराज भरपूर बघितले असतील, वर्गणी गोळा करून भरपूर करत असतील, पण मला तसं न करता मला हे मंदिर घडवायचं आहे. आणि ह्या तरुण मुलांची युवा पिढी, अनेक मंडळी अनेक वेगवेगळ्या माध्यमातून व्यसनाधीन होतात, पण आज तुकाराम महाराजांच्या नादाला लागून व्यसनाधीन न होता एक आध्यात्मिक ओढ यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्यांना कुठेतरी दगा जाऊ नये म्हणून 1,34,000 विद्यार्थ्यांचं नेतृत्व करत असताना मी स्वतः या ठिकाणी महाराज आहे, 4 मठ आहेत, 200 माणसं कामाला आहेत, सगळं सोडून या मुलांच्यासाठी मी रस्त्यावर उतरलो आहे. ज्या मंत्री मध्ये आतमध्ये बसलेले आहेत सगळे मंत्री मध्ये आमदार खासदार हे सगळे मंडळी निवडणूक टायमाला यांच्या सगळ्यांच्या पाया पडल्या जातात, पण आज त्यांना भेटायला वेळ इथं उपलब्ध होत नाही. जेवढी मुलं आहेत त्याच्यापेक्षा डबल संख्येने पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी लावला गेला आहे. ही दुःखाची गोष्ट आहे. हे काय आतंकवादी नाही आहेत, हे अतिरेकी नाही आहेत. स्वतःच्या रोजगारासाठी कुठलाही गुन्हा न ह्याच्यावर न होता शांत आणि संयमी पद्धतीने आंदोलन व्हावं, सरकारपर्यंत मेसेज पोहोचवावं. आम्ही रस्त्यावर आंदोलन केले, 2 मिनिट रस्ता रोको केला, 2 मिनिटामध्ये निवेदन दिलं, बाजूला झालं, रस्ता मोकळा झाला, सरकारपर्यंत कळलं. तिथे काय लगेच नियोजन निर्णय लागत नाही, पण इथं निर्णय लागतोय म्हणून आम्ही इथं रस्त्यावर बसलोय. आमचे मामा लाडके मामा, आमचे मामा प्रेमाचे मामा. आता असू दे एकदा तरी म्हणा आपलं जेवण तरी मामा म्हणा ना, नाही देत.
कंस मामा, देवा मामा, कंस मामा, सावतर मामा,
अजित मामा,
सावत्र मामा, शकुनी मामा, देवा मामा.
अजित मामा,
काय झाले माहितीये का, विषय कसा आहे,
काय नाव आपलं?
कॅमेरा. हो साहेब, अन्याय करा,
पाटील साहेब, आपलं नाव सांगा.
बालाजी पाटील चाकूरकर.
आणि हे चॉकलेटचं काय?
हे बरोबर नाही.
मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा प्रमुख आहे.
काय सांगायला चॉकलेटबद्दल?
एक वर्षापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून 10 लाख लोकांना रोजगार देण्याचं घोषित केलं आणि 10 लाख लोकांना त्याच आस्थापनेमध्ये कायम करण्याचा शब्द दिला आणि निवडणुका जिंकल्या. निवडणुका जिंकल्यानंतर यांचा कार्यकाल 11 महिन्याचा संपला. संपून 2 महिने झालेत, पण राज्य सरकार या बाबतीत एकही चकार शब्द काढत नाही की यांना आम्ही पुन्हा रोजगार देऊ का नाही देऊ. म्हणजे आम्हाला निवडणुकीच्या अगोदर रोजगार देण्याच्या बहाण्यानं आमची मतं घेतली, आमच्या गुडविल घेतलं, सत्ता हस्तगत केली आणि आम्हाला चॉकलेट दिलं. म्हणून हे चॉकलेट त्यांना परत करून आम्हाला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे, याकरिता संत्रानगरीमध्ये हिवाळी अधिवेशनावर हजारो युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा आम्ही विराट चॉकलेट मोर्चा काढून राज्य सरकारला सांगितलंय की आम्हाला जर तुम्ही असा धोका देणार असाल तर येणाऱ्या जिल्हा परिषद, येणाऱ्या पंचायत समितीमध्ये आम्ही तुम्हाला राज्यामध्ये फिरू देणार नाही, पळता भुई थोडी करू, अशा प्रकारचा इशारा या मोर्चाच्या माध्यमातून देतोय.
येणाऱ्या काळात आम्हाला कायमस्वरूपी रोजगार जर नाही दिला तर आणखी आमचं आंदोलन अधिक तीव्र करू.
आणखी काय सांगाल?
आ?
आणखी काय सांगाल म्हटलं?
नाही, या राज्यातल्या तरुणांना रोजगार देणं हा त्यांचा हक्क आहे. Right to service, right to education, education नंतर राईट टू सर्व्हिस हा आमचा हक्क आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानात दिलेला अधिकार आहे. तो हक्क आणि अधिकार आम्ही मिळवणार. म्हणलं कशाला बोलवला? अजून 10 मिनिट बसतो म्हणले. बसले बसले आणि त्यांना सांगितलं, मग त्यांनी सांगितलं आता 2 दिवसामध्ये हा तुमचा सगळा जो विषय आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयासमोर मी ठेवतो आणि तुम्हाला कळवतो. प्रामाणिक एवढंच झालेलं आहे. म्हणजे काहीतरी थोतांडमध्ये काहीतरी वेगळंच व्हायचं आणि बाहेर येऊन वेगळं सांगायचं, हा धंदा माझ्याच्यानं होत नाही. त्याच्यामुळं भावानो, हा लढा आपणाला अधिक तीव्र करावा लागणार आहे. मी वारंवार सांगतोय, आपण लढल्यानंतर सरकार वाकू शकतं, आपली संख्या वाढली तर सरकार झुकू शकतं. मग त्याच्यामध्ये ते गेले, गेल्यानंतर आम्ही आग्रह धरला मीडियाला भेटण्याचा. नाही म्हटले मीडियाला भेटता येत नाही, कुठं सर्क्युलर दाखव म्हणलं.